आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सुप्रिया सुळे थेट पोलीस ठाण्यात, सरकारवर केली सडकून टीका. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांबाबत उबाठा गट आक्रमक. कोल्हापुरातील अनंत बाल विद्यामंदिर शाळेत दिलं जात आहे विदेशी भाषांचं शिक्षण. आणि घोटाळ्याची तक्रार मागे घेत नसल्यामुळे खोटा गुन्हा, सादिक इनामदार यांचं स्पष्टीकरण. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. खासदार सुप्रिया सुळे यांनी आज स्वारगेट पोलीस ठाण्यात थेट भेट देत पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीसह गंभीर तक्रारी दाखल केल्यात. मी इथे पुणेकर म्हणून आले आहे असं सांगत त्यांनी राज्य सरकारवर जोरदार घणाघात केलाय. महिलांवरील हल्ले, कोयता गँगचा त्रास, MLA हॉस्पिटलमधील मारहाण आणि निवडणुकीपूर्वी बनावट GRद्वारे निधी वाटपासंदर्भात त्यांनी तक्रार केली आहे. या सर्व घटनांवर मुख्यमंत्री गप्प का असा थेट सवाल करत सुळे यांनी आमदारांच्या दादागिरीवर नाराजी व्यक्त केली आहे.
आज आम्ही सगळे 3-4 महत्त्वाच्या विषयांसाठी आज तक्रार करायला आलोय. एकतर पुण्यामध्ये प्रचंड क्राईम वाढतोय. मग कोयता गँग असेल, गाड्या फोडा असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, त्यात सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढतोच आहे, पण त्याबरोबर पुणे शहरातही क्राईम वाढतोय. ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने आमदार निवासामध्ये मारापीट केली. म्हणजे तुम्ही विचार करा, आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे. मी समजू शकते की जेवण खराब असेल, काय झालं असेल, तुम्ही कंप्लेंट बुकमध्ये लिहा. प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेंट बुक असतं. असेंब्ली चालू आहे, तुम्ही तिथे जाऊन कंप्लेंट करू शकता. पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात, काय आदर्श देणार आपण महाराष्ट्रामध्ये? आणि प्रोॲक्टिव्हली सरकार, माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे, पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही. हे विरोधी पक्षाला केलं असेल, विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ED आणि CBI पोचते. यांनी मारामाऱ्या केली तरी साधा FIR पण होत नाही.
त्यामुळे खूप दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तो एक महत्त्वाचा दुसरा विषय. आणि तिसरा की महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्या चॅनल्सवर वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत की खोटे GR फिरतायत आणि करोडो रुपयाची कामं या खोट्या GRवर होत आहेत. मग हा खोटा GR कोण काढतंय, त्याची इन्क्वायरी होते का नाही? ह्याच्यात हा पूर्ण मोठा स्कॅन्डल आहे, त्याची पारदर्शक इन्क्वायरी चालली. आमची अपेक्षा होती की महाराष्ट्र सरकारने स्वतःच ह्याची इन्क्वायरी लावावी.
एकीकडे 17 वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग अद्याप पूर्ण होण्याचं नाव घेत नाही, तर दुसरीकडे नव्यानं करण्यात आलेल्या कामाचा दर्जा घसरल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. महामार्गावरील पेण तालुक्यातील निगडे ब्रिज आणि कासू परिसरात अक्षरशः स्टील आणि लोखंडी सळ्या बाहेर आल्यानं ठेकेदाराचा गलथान कारभार उघडकीस आलाय. यामुळेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आक्रमक होऊन सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी या संतप्त कार्यकर्त्यांनी घोषणा देत आपला राग व्यक्त केलाय.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पेण संदर्भात येणाऱ्या रस्त्यां महामार्गाच्या पोलखोलसाठी आम्ही खारपाडा ते आमटेम असा पाहणी दौरा केलेला आहे. त्यात आमचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी आणि आम्ही सर्व नागरिक इथले सामाविक झालेलो आहोत. गेली 17 वर्षे आम्ही हेच सहन करतोय, नुसती आश्वासनं आणि डागडुजी, याच्या पलीकडे काहीच होत नाही. अनेक आमच्या लोकांचे, स्थानिकांचे इथे जीव जातात, बाहेरनं येणाऱ्या सगळ्या गाड्यांच्या ॲक्सिडेंट होतात, नेहमी गाड्यांची नुकसानी होते. अनेकांच्या आमच्या बाईकवाल्यांचे कामगार संध्याकाळी घरी परत येतो तो गाडीवरनं घरी येईल सुखरूप की नाही अशी चिंता सगळ्या आयांना असते. आज इथे रोज बघतो आम्ही, गाडी येते, रस्ता बघत नाही, खाली किती मोठा खड्डा आहे, त्याचं स्टील आणि त्याचं लोखंड बाहेर आले तरी सुद्धा प्रशासनाला याचा काहीही पडलेलं नाही. येणारे सत्ताधारी, इथून जाणारे अनेक कोकणातले आमदार असो, खासदार असो, कित्येक जण मंत्री असो, रोज इथून येतात जातात, त्यांना काही खाली रस्ता कसा झालाय त्याचा काही पर्वा पडलेला नाहीये.
राज्यात एकीकडे हिंदी भाषेवरून वाद सुरू असताना दुसरीकडे मात्र जगात भारी आम्ही कोल्हापुरी म्हणून ओळख असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील एका शाळेत जर्मन, रशियन, जापनीजसह 7 भाषांचं शिक्षण दिलं जात आहे. पहिलीपासून बाराखडीचे धडे गिरवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे भाषा शिकायला मिळत आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्रमधील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या विठ्ठल बिरदेव देवस्थानामुळे कोल्हापुरातील पट्टण कडोली गावातील अनंत बाल विद्यामंदिर या शाळेत विद्यार्थ्यांना विदेशी भाषेचं शिक्षण देण्याचं काम शाळा प्रशासन करत आहे.
या शाळेमध्ये 1300 विद्यार्थी शिक्षण घेत असून त्या 1300 विद्यार्थ्यापैकी साधारण 250 विद्यार्थी हे कन्नड, मोडी, जापनीज, रशियन आणि जर्मनी या भाषांचं शिक्षण घेत आहेत. आमच्या संस्थेचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष श्री शिरीष देसाई यांच्या कल्पनेतून ही संकल्पना साकारलेली आहे. त्यांनी ज्यावेळी बाहेर विद्यार्थी आपले ग्लोबलायझेशनमुळं परदेशामध्ये शिकण्यासाठी जातात किंवा नोकरीसाठी जातात आणि तिथं जी काय स्थानिक भाषा आहे त्या भाषेचं समस्या त्या विद्यार्थ्यापुढं असते आणि म्हणून या विद्यार्थ्यांना या बालपणीच जर का या परदेशी भाषेची भीती जर का कमी झाली तर ही मुलं ते जॉबसाठी असेल किंवा एज्युकेशनसाठी असेल ते ज्यावेळी बाहेर जातील त्यावेळी आपोआपच त्यांच्या मनातली भीती कमी होईल. त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा या परदेशी भाषेंचा या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूने त्यांनी ही संकल्पना आमच्या सगळ्या शिक्षकांच्या समोर मांडली.
शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भातील अधिकारी, संस्थाचालक व राजकीय नेत्यांच्या रॅकेटचा पर्दाफाश केल्यामुळे तसेच शिक्षक घोटाळ्याची तक्रार परत घेत नसल्यामुळे माझ्यावर विनयभंगासारखा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय, असा दावा भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष सादिक इनामदार यांनी पत्रकार परिषदेत केलाय. बीड येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत सादिक इनामदार यांनी शिक्षक भरती प्रकरणात झालेला घोटाळा आणि त्याविषयी अगदी वरिष्ठ पातळीपर्यंत केलेल्या तक्रारी पुराव्यानिशी दाखवल्यात.
2005 ते 2012च्या दरम्यान काळामध्ये हे सर्वच शिक्षक नियुक्त दाखवले आणि ते नियुक्ती दाखवल्यानंतर 2025, 2022 यामध्ये त्यांनी थकीत वेतन काढलं. अशा प्रत्येक शिक्षकाचं, प्रत्येक शिक्षक 50 लाख रुपये एका शिक्षकाचे आणि त्या संस्था चालकाने खाजगी संबंधित व्यक्तीकडून 25 लाख रुपये डोनेशन देण्याचं काम, असं एक कॅन्डिडेटचे 75 लाख रुपये त्यांनी हार्ड कॅश त्यांच्या ज्या SBI खात्यामध्ये जे थकीत वेतन जमा झालं नाही त्यांनी त्यानंतर ते पतसंस्थेमध्ये पैसे वर्ग केले, कारण की कॅश स्वरूपात काढता येत नव्हते. यानंतर या प्रकरणामध्ये मी तक्रार दिली. तक्रारी अनुषंगाने शालेय शिक्षण मंत्र्यांनी प्रधान सचिव रणजित देओल साहेब यांना शालेय शिक्षण विभागाचे त्यांना पत्र दिलं की तात्काळ तपासून या सादर करा. त्यानंतर प्रधान सचिवांनी शिक्षण आयुक्त सत्येंद्र प्रतापसिंह साहेब यांना या प्रकरणात चौकशी करण्याचे आदेश दिले. आणि या ठिकाणी आयुक्त साहेबाचं या ठिकाणी असं चुकलं की आयुक्त साहेबांनी ज्या लोकांनी शालार्थ ID दिले, शालार्थ ID मिळाल्याशिवाय थकीत वेतन बी निघत नाही, पगार बी होत नाही. पण हे सर्व शालार्थ ID 2020 ते 25च्या दरम्यान देण्यात आले. मग हे शिक्षक 2012पासून किंवा 2005पासून जर कार्यरत होते तर यांची शालार्थ ID 2020 2025पर्यंत म्हणजे कमीत कमी अंदाजे 12 वर्षाच्या नंतर यांनी शालार्थ ID काढले. थकीत वेतन काही काही लोकांचे तर 31 मार्च 2025 रोजी हे सर्व थकीत वेतन काढलं.
स्मार्ट सिटी असलेल्या पुणे शहरातील सार्वजनिक शौचालयांची अत्यंत दयनीय अवस्था समोर आली आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. अनेक शौचालयांत अस्वच्छता, दुर्गंधी, कचरा, गाळ व पाण्याचा अभाव सामान्य बाब झाली आहे. विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
आपण आता स्वच्छतागृहात गेलता, कशा प्रकारचं स्वच्छतागृह आहे?
हां, मी आता स्वच्छतागृहामध्ये गेलो होतो, तिथं काहीच प्रकार स्वच्छता नाही.
स्वच्छता आहे का?
दारूच्या बाटल्यात पडले आहेत, पाय ठेवायला जागा नाही तिथे, एवढी घाण घाण आहे. या पूर्ण एरियामध्ये फक्त एकच हे वॉशरूम आहे. नाईलाजानं आम्हाला तिथं जावं लागतं, ते करावं लागतं. आणि तिथं स्वच्छतेकडे कोणी लक्ष देत नाही, तिथं कोणी येतही नाही. दारूच्या बाटल्या भरपूर आत पडलेल्या आहेत, पाय ठेवायला देखील जात जागा नाही.
इथे दारूच्या पण बाटल्या आत आहेत आणि रात्रीची इथं कोणती लाईटची सोय नाहीये, पाण्याची सोय नाही, याबद्दल काय बोलणार आहात?
पाण्याची सोय नाही, लाईटची तर सोय नाही, पाण्याची देखील सोय नाही आतमध्ये.
हाकेच्या अंतर पोलीस स्टेशन आहे आता आणि तुम्ही म्हणता, आपण बघत आहात की त्यात दारूच्या बाटल्या आहेत.
हा ना, हा ना, तिथं पोलीस स्टेशन पण जवळच आहे, पण दारूच्या बाटल्या असून लक्ष कोण देत नाही.
स्वच्छ भारत अभियान जे आहे
स्वच्छ स्वच्छ भारत अभियानबद्दल कोण काय बोलत नाही किंवा त्याबद्दल कोणाला सिरियसनेस नाही आहे, कागदावरच आहे ते फक्त.
ते फक्त काय कागदावरच आहे का? तुमची काय म्हणजे कॉर्पोरेशनला काय मागणी आहे?
आम्हाला एवढीच मागणी आहे की ते वॉशरूम एवढ्या एरियामध्ये एकच आहे, ते स्वच्छ असावं, कारण आम्हाला जेणेकरून आम्हाला तिथं दिवसातून 10 वेळा जावं लागतं, ते स्वच्छ असावं एवढीच आमची मागणी आहे.
नमस्कार, आज आपण पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुलाखाली आहोत. आपण इथे पाहायला गेलं तर इथे मोठ्या प्रमाणात हे जे स्वच्छतागृह आहे म्हणजे मुतारी आहे, तिथे मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. या घाणीमुळं येथील लोक या मुतारीत जाऊ शकत नाहीत, मोठ्या प्रमाणात घाण साचते आहे. आपण जर पाहायला गेलं तर एकीकडे स्मार्ट सिटीचा नारा तर दुसरीकडे पुण्यातील नागरिक अजूनही मूलभूत सुविधापासून वंचित आहेत, विशेषतः शौचालयाबाबतीत. पुण्यातील अनेक सार्वजनिक शौचालयाची अवस्था ही आरोग्याच्या दृष्टीने गंभीर चिंता निर्माण झाली आहे. या ठिकाणी स्वच्छतेचा पूर्णतः अभाव असून दुर्गंधी, अस्वच्छता आणि पाण्याचा अभाव यामुळे नागरिकांचे रोजचे जीवन त्रासदायक झाले आहे. महिला, वृद्ध आणि लहान मुलांना या सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. आरोग्यावरून त्यांचा गंभीर परिणाम होत आहे. अनेकदा पावसाळ्यात या शौचालयात पाणी शिरते, यामुळे या शौचालयाचा वापर कोणी करू शकत नाही. आता आपण काही फुटेज काढले आहेत ज्यामध्ये कसबा पेठेतील जे शौचालय आहे त्याचा आपण चित्रीकरण केलं आहे. पाहायला गेलं तर त्या शौचालयाला दोन गेट आहेत. एका गेटला कुलूप लावला असून महिलाच्या गेटमधून पुरुषाला टॉयलेटला किंवा बाथरूमला जायला लागते. ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आज आपण म्हणत आहे की स्वच्छ भारत अभियान, काय स्वच्छ भारत अभियान? कोणत्याही प्रकारची स्वच्छता राबवली जात नाही. लोकांचे आरोग्य धोक्यात पूर्णतः आहे. सरकार काय करत आहे हे नेमकं पाहण्याजोगं राहील. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज मिळावं यासाठी अर्ज द्या कर्ज घ्या उपक्रम राबवला जात आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी चित्तेगाव येथे आयोजित कर्ज मेळाव्यात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. त्यांनी बँकांना पीक कर्ज त्वरित वितरित करण्याचे निर्देश दिलेत. तसेच शेतकऱ्यांनी जुन्या कर्जाचं नूतनीकरण करून सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. आतापर्यंत 93,102 शेतकऱ्यांना 730 कोटी रुपयांचं पीक कर्ज वितरित झालं असून 3 ते 10 जुलै दरम्यान हे अभियान 375 गावांमध्ये राबवलं जात आहे. एसटी बसचा प्रवास सुखकर प्रवास, हात दाखवा बस थांबवा हे ब्रीद असलेल्या एसटी महामंडळाच्या लाल परीला गळती लागली. या गळतीतच एका महिला प्रवाशानं हातात छत्री घेत बसमधून प्रवास केलाय. भंडारा जिल्ह्यातील तुमसर आगाराची ही बस तुमसर येथून चिखला या गावाकडे जात होती. बस पूर्णपणे गळत असताना या महिला प्रवाशांनी हातात छत्री घेऊन त्यांचा पुढचा प्रवास बसमध्ये केलाय. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात बेंदूर हा सण पारंपरिक पद्धतीनं शेतकरी बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. आधुनिकीकरणामुळे जांभुळणी येथील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर समवेत बैलांचीही गावातून गजी नृत्याचा खेळ करीत मिरवणूक काढली आहे. गुलालाची उधळण करीत गजी नृत्यावर फेर धरून डीजेच्या आवाजात गावातून ट्रॅक्टर समवेत बैलांची काढलेली मिरवणूक ही चर्चेचा विषय ठरली. या बातमीसह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मागील 48 तासांमध्ये भंडारा जिल्ह्यात आलेल्या अतिवृष्टीनंतर जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. वैनगंगा नदीचा कारधा पूल धोक्याच्या पातळीपेक्षा 2 मीटर अधिक क्षमतेनं वाहत होता. 24 तासात धोक्याची पातळी ओलांडून वाहणाऱ्या नदीवरील पूर आता पूर्णपणे ओसरलाय. जिल्ह्यातील अनेक बंद असलेले मार्गही आता हळूहळू सुरू करण्यात आले. दरम्यान 306 कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. आता पूर ओसरायला लागल्यानं जिल्ह्यातील परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन कुथे यांनी.
मागील 3 दिवसापासून भंडारा जिल्ह्यात संततधार ते मुसळधार पाऊस सुरू होता आणि मागील रात्रभरापासून पावसाने उसंत घेतली आहे. त्याच्याच परिणाम म्हणून सकल भागात साचलेला पाणी हा आता ओसरायला लागला आहे. आपण सध्या वैनगंगा नदीच्या छोट्या पुलावर आहोत. हा पूल धोक्याच्या पातळीपेक्षा 2 मीटरनी वर वाहत होता आणि आता पहाटेपासून हा पाणी ओसरायला लागला. त्यामुळे सकल भागात साचलेला पाणी हा आता ओसरू लागला आहे. गोसेखुर्द धरणाचे सर्व दरवाजे मुक्त संचार सुरू होता, त्यामुळे हा पाणी ओसरायला जास्त प्रमाणात ओसरायला सुरुवात झाली होती आणि सकल भागात साचलेल्या पाण्यामुळे लोकांना पूर परिस्थिती अनुभवली होती आणि प्रशासनाच्या वतीने साधारणतः 306 कुटुंबाचा रेस्क्यू करण्यात आला आणि आता खबरदारीचा उपाय म्हणून साचलेल्या भागात औषध फवारणी वगैरे करण्यात येत आहे आणि भंडारा जिल्ह्यातले बंद असलेले रस्ते हे आता हळूहळू सुरू होत आहे. Nitin Kuthe, news uncut.
नागपूरच्या बेलतरोडी भागातील स्कूल ऑफ स्कॉलर्स या शाळेच्या आवारात अजूनही मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असून आज दुसऱ्या दिवशीही शाळा बंद ठेवण्यात आली आहे. मुख्य गेटपासून संपूर्ण परिसर जलमय झाल्यानं 1500 विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गदा आली आहे. दरवर्षी या ठिकाणी पाणी साचतं, तरीही प्रशासनानं शाळेस परवानगी कशी दिली हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. सततच्या पावसामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य पाण्यात जात आहे, पण प्रशासन मात्र डोळे झाकून बसलंय असा सवाल पालकांनी उपस्थित केलाय. या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.